माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कर्मचारी गृहनिर्माणासाठी राखून ठेवलेल्या जागेतील रस्ता आणि ओपन स्पेसची बनावट कागदपत्रे तयार करून परस्पर विक्री केल्याप्रकरणी 22 जणांविरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नामदेव राजाराम गरड, वय वर्ष 75, राहणार कुर्डवाडी, तालुका माढा यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. DCC bank कर्मचारी गृहनिर्माण संस्थेची भोसरे तालुका माढा येथील 4.75 एकर जमीन, या जमिनीवर सभासदांना प्लॉटचं वाटप करण्यासाठी लेआउट पाडण्यात आले आहेत. यामध्ये रस्ते आणि ओपन स्पेस सोडून इतर क्षेत्र सभासदांसाठी राखीव ठेवण्यात आले असून यातील आरोपींनी संस्थेची खोटी मीटिंग दाखवली, बनावट व खोटी मोजणी करून बनावट नकाशा तयार केला. त्यासाठी उपअधीक्षक भूमी अभिलेख माढा यांनी बनावट सही आणि शिक्का मारला. खरेदी खतावेळी तो खरा म्हणून वापरून प्लॉटधारकांनी फसवणूक केल्याचे फिर्यादीमध्ये म्हटले आहे. या जागेतील 5474 चौरस मीटर म्हणजे सुमारे 1.25 एकर जमीन रस्ते आणि ओपन स्पेस होती, ती 22 आरोपींनी स्वतःच्या नावे खरेदी करून घेतली असून या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलकर्णी हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.